आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत बागलाण वृत्तांत ह्या न्यूजकडून तुमच्या सर्वांचे स्वागत करते. येऊ घातलेल्या सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाकडून योगिता मोरे तर अपक्ष उमेदवार रुपाली कोठावदे, तसेच शिंदे सेनेकडून हर्षदा पाटील व राष्ट्रवादी काँग्रेसकडून अर्चना सोनवणे या चार उमेदवारांनी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. चला तर मग आढावा घेऊया प्रभाग क्रमांक एक मधून. नमस्कार मित्रांनो, आपण सटाणा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी आलो आहोत. तर इथे काही मतदार आपल्याला दिसत आहेत, तर त्यांना विचारूया की निवड येत्या निवडणुकीत तुम्ही कोणत्या मतदाराला मत देऊ इच्छितात?
मतं देण्याचं म्हणजे तसं डायरेक्ट सांगू नाही शकत, ते जे मनात राहतं ते करतं माणूस.
पण मग निवडणूक निवडणुकीत निवडून येण्याला उमेदवारांकडून तुम्हाला काय अपेक्षा असते?
अपेक्षा फक्त प्रभागामध्ये सुधारणा होणे, स रस्ते, गटारी, वीज, जे
सामान्य जनतेची जे मूलभूत गरजा आहेत त्या त्या त्यांनी सॉल्व केल्या पाहिजेत, असा उमेदवार आम्ही निवडून देऊ. तसं पाहिलं तर आपले जे रुटीन आहेत, रस्ता आहे मेन कार्य तिथे, त्यानंतर पाणी, त्याच्यानंतर कचरा, या ज्या काय अशा मूलभूत गरजा आहेत आपल्या सर्वसामान्यांच्या, या जर सॉल्व झाल्या तर आम्हाला ते आनंद आहे.
पाणी.
अशाच उमेदवाराला आम्ही निवडण्याचा प्रयत्न करू.
आता चार उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत, त्यात अ, योगिता मोरे, हर्षदा पाटील, अ, रुपाली कोठावदे, अ, अर्चना सोनवणे यांनी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. तर अ, ह्यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छिता?
आमचा तर तसं म्हणजे हे तर सांगण्यासारखं नाही, ज तो तो ज्याचा ज्याचा वैयक्तिक प्रश्न आहे का कोणाला मत द्यायचं किंवा नाही द्यायचं. तर जो उमेदवार जो सर्वसामान्य म्हणजे वार्डामध्ये जो काय चांगलं कार्य करतो आहे, आम्ही जेणेकरून त्यालाच निवडण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. तर अ, काका, अ, सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. त्यात चार उमेदवारांनी आपले अर्ज थेट नगर अ- अध्यक्षपदासाठी अ, अर्ज दाखल केलेले आहेत. तर त्यात अर्चना सोनवणे, योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि अ, रुपाली कोठावदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. तर त्या उमेदवारांपैकी तुम्ही कोणाला अ, मत देऊ इच्छितात?
नाही, आता ओपन तर काही सांगता येणार नाही असं ओपन, परंतु अ, राजकारणामध्ये सटाण्याच्या अ, जातीचं राजकारण चालेल असं मला वाटतं. आणि यावर्षी खूपच अ, उमेदवारी नगरसेवकाला पण आणि नगराध्यक्षपदासाठी खूपच मोठ्या प्रमाणात उमेदवारी दाखल केलेली आहे.
मग निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या अपेक्षा असतील किंवा त्यांनी कोणती कामे केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ते मूलभूत सुविधा ज्या काय आहेत, भूमीत ग गट गटारी आहेत, रस्ते आहेत, रस्त्याच्या कडेला झाडे आहेत, नंतर काही छोटे छोटे पार्क केले पाहिजेत. छोटे छोटे आहेत पण ते चांगलं ट्रॅकिंग पार्क नाही आहे. त्याच्यानंतर वीज आहे, हा ट्रॅफिकची समस्या आहे. ताहाराबाद नाक्यापासून तर थेट आरम नदीपर्यंत जे ट्रॅफिक आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत. या साधारण या मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत. पाण्याची चांगली सुविधा आहे, पाण्याची काही अडचण नाही, तरीसुद्धा अजून नवीन नवीन जलकुंभ बांधतायत. पण महत्त्वाच्या जे ट्रॅफिकची समस्या मात्र फार महत्त्वाची आहे आणि ती सोडवली पाहिजे.
अ, ट्रॅफिकची जी समस्या आहे ती खरंच अ, खूप महत्त्वाची आहे आणि ती सोडवली पाहिजे. पण मग ट्रॅफिक सोडून तुम्हाला अजून काहीतरी म्हणजे निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून अपेक्षा असतील की अजून नवीन कामे कोणकोणती झाली पाहिजे?
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनतरण तलाव झाला पाहिजे नगरपालिकेचा. त्याच्यानंतर एक ग्राउंड झालं पाहिजे, क्रिकेटचं ग्राउंड झालं पाहिजे. अशा चांगल्या मूलभूत सुविधा आणि चांगलं हे झाल्या पाहिजेत.
तुम्ही बोलताना बोललेत की जातीचं राजकारण हे जास्त दिसणार आहे. मग तुमच्या मताने कोणत्या जातीचं राजकारण म्हणजे कोणत्या जातीचं वारं तुम्हाला दिसणार आहे?
आणि मला वाटतं जो समाज मोठा आहे त्याचंच कार्ड चालणार आहे. जो समाज मोठा आहे त्याचंच कार्ड चालणार आहे. जो समाजामध्ये जे नगर थेट नगराध्यक्ष म्हणून उभे आहेत, जो समाजामध्ये सतत वावरतो आणि ज्याची जा जातीमध्ये जास्त संख्या आहे तो उमेदवार निवडून येईल.
म्हणजे ज्या उमेदवारांनी जातीमध्ये चांगली कामगिरी केली आहे असे उमेदवार निवडून येईल.
जातीमध्ये चांगली कामं केलेली आहेत आणि जाती संख्या जास्त आहे, जातीमध्ये संख्या जास्त आहे, ते तो उमेदवार श शंभर टक्के निवडून येईल.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. सटाणा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहे. त्यात अ, योगिता मोरे, अर्चना सोनवणे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांनी उमेदवारी नोंदवलेली आहे. तर तुम्हाला कोणत्या उमेदवाराला तुम्ही मत देऊ इच्छितात?
ज्यांनी कामं केले, जे करतील उमेदीने, त्यांना आपण मतदान करणार आहोत.
आता सध्या अ, निवडणुकीचं वारं तर चालूच झालेलं आहे. तर येणाऱ्या निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या कामांची अपेक्षा असेल किंवा त्यांनी कोणते कामं केली पाहिजे असे तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम म्हणजे <clears throat> सटाण्यातले रस्ते जे असे म्हणजे निकृष्ट दर्जाचे कामं केलेली आहेत. थोडेसे असे वाळूचे वगैरे ट्रॅक्टर गेले ते बा इथंच आहे समोर, तिथं तसे होऊन जातात. शिवाय असे रिकामे प्लॉट आहेत, तिथे मच्छरांचा खूप आम्हाला त्रास होतो. आणि जे नवीन रस्ते केले तर रस्ते झाले उंच आणि जागा म्हणजे अशी डाऊन झालेले आहे खाली, तर पाणी साचतं. माझ्या तर दोघं बाजूला पाणी साचतं आणि मच्छरांचा त्यांनी म्हणजे काही कोणी करत नाही. तणनाशक मारायला पाहिजे, मच्छरांची फवारणी केली पाहिजे, प्लॉटं स्वच्छ केले पाहिजेत. आणि इवन ज्या लोकांचे म्हणजे स्वस्खड्डा राहूनही धुणं भांड्याचं पाणी बाहेर जातं, त्यांच्यासाठी बी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे.
कारण पावसाळ्यात आम्ही जिकडनं जातो ना तर गाड्या स्लिप व्हायला बघतात. हो, तर त्यांनी असं केलंच पाहिजे. आणि एखादा उमेदवार आला तर मी त्यांना नक्कीच सांगणार आहे. हो.
नक्कीच तुमचं मत आवडलं. नक्कीच आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू किंवा जनतेला सांगण्याचा प्रयत्न करू की हे सर्व कामं झालीच पाहिजे येणाऱ्या निवडणुकीत.
हां, आणि इवन म्हणजे जे नगरसेवक आता निवडून येणार आहेत ना, तर त्यांनी नगर परिषदेसाठी नवीन घंटागाडी सगळ्यात पहिले प्राधान्य घे- दिलं पाहिजे. कारण ना चारच ग म्हणजे दोन गल्ल्या आल्या का लगेच घंटागाडी भरते, मग तीनला येते, चारला येते, तर सगळं आणि आली तिथं उभी केली तिथं बंद पडते. म्हणजे आता मला बारा तेरा वर्ष झाले मला इथं, त्याच्यात तसे म्हणजे बरेच अनुभव आलेले आहेत मला. हां, आणि न फक्त निवडणुकीसाठीच अं, हे करतात, नंतर कोणी काही करत नाही. निवडून गेले का सगळे विसरून जातात. परत नंतर अजून पाच वर्षांनी परत अजून मग ते मागचं आणायचं आणि हे करायचं, फक्त काहीतरी आम्ही करणार आहोत हे द- लालूच दाखवायची फक्त, एवढंच आहे, बाकी काही नाही.
धन्यवाद काकू, तुमचं मत आम्ही जनतेपुढे पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करू. तर काका, सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. तर अ, निवडणुकीत चार उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. तर येणाऱ्या निवडणुकीत अ, योगिता मोरे, हर्षदा पाटील, रुपाली कोठावदे आणि अर्चना सोनवणे यांनी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. तर ह्या उमेदवारांपैकी तुम्हाला कोणाला तुम्ही मत देऊ इच्छिता?
आता या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून बघितलं तर सर्व अं, मोठे जे पद उभे राहत आहे बुवा, त्या दृष्टीने विचार केला तर पक्ष बदलण्याचे चान्सेस दिसतात काही ठिकाणी. कोणी आता या राष्ट्रवादीचं काम करतं तर उद्या कमळाचं काम करतं, अशा पद्धतीने बी जे पीमध्ये काम करतं. तर यावेळेस असं मत वाटतं की यावेळेस अ, पक्षापेक्षा व्यक्तीला महत्त्व द्यावं, या दृष्टीने विचार आप माझा तरी आहे वैयक्तिक म्हणा. पण कारण नंतर पक्ष बदलून ते गोष्टी करण्यापेक्षा आत्ता जे केलेला निर्णय चांगला राहील एवढं मत आहे.
आणि येणाऱ्या उमेदवारीत म्हणजे येणाऱ्या उमेदवार तुम्हाला त्या उमेदवाराकडून कोणकोणती कामे अ, म्हणजे त्या व्यक्तीने कोणती कोणती कामे केली पाहिजे असे तुम्हाला वाटतं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जेवढीकडे डांबरी आपलं डांबरीकरणच्या ऐवजी जे कॉन्क्रिटीकरण चालू आहे त्या जागेवर कॉन्क्रिटीकरणाच्या अगोदरच भुयारी गटारी म्हणा किंवा गटारींची सोय करणं गरजेचं होतं. कारण ग रस्त्याचे महत्त्व वाटत नाही एवढं जेवढे गटारींचे वाटतं. कारण आजूबाजूला जे प्रदूषण होतं किंवा जे सांडपाण्याचा त्रास होतो किंवा कोणाचे जे सांडपाणी सोडलं जातं ते दुसऱ्याच्या प्लॉटमध्ये म्हणा किंवा कुठेतरी सोडलं जातं, त्याचा महत्त्वाचा निर्णय लागला गेला पाहिजे. सर्वात पहिले रा बाकीच्या गोष्टींपेक्षा नगरपालिकेने म्हणा किंवा जे निवडून येतील त्या पक्षाने किंवा कोणीही असो उमेदवाराने गटारींचं नियोजन सर्वात पहिले केलं गरजेचं आहे. मातीचा रस्ता राहिला तरी चालेल, त्याच्यावर चालता येतं, पण गटारीच्या रस्त्यांमुळे गटारींमुळे जो प्रॉब्लेम निर्माण होतो तो होऊ नये अशी अपेक्षा आहे. आणि ही माझीच नाही, बऱ्याच जणांची अपेक्षा आहे. इकडचा जेवढा एरिया आहे, जो म्हटला नवीन प्रगा प्रभाग म्हटला आपला, त्याच्या सर्वांची अपेक्षा हीच राहील की गटारी, भुयारी गटारी म्हणा किंवा कोणत्याही गटारींचा व्यवस्था झाली पाहिजे.
आता येणाऱ्या उमेदवारांकडून तुम्हाला अजून काही प्रश्न असतील?
आता बघितलं तर गेल्या पाच वर्षात किंवा आठ दहा वर्षामध्ये असं म्हटलं तर घरपट्टी आपल्या इकडची जो पोर्शन आहे ती जवळजवळ आठ टक्क्यांनी वाढ झालेली आहे. आता आपण एक साधी गोष्ट बघितली, नाशिक एवढं महानगरपालिकेचं शहर असून तिथं एका साधारण दोन हजार चार हजार स्क्वेअर फुटाचा जो प्लॉट धरला तर त्याची घरपट्टीचा जो अंदाज घेतला तर इथं जी घरपट्टी आहे तिच्या आठ पटीने जास्त आहे. म्हणजे आज याला हजार रुपये घरपट्टी पाहिजे, तिथं आज त्याला आठ हजार रुपये भरावे लागत आहे. हे सर्वात मोठा चुकीचा निर्णय शासनाने असो किंवा नगरपालिकेचा असो, कोणी घेतलेला असो, तो सर्वात चुकीचा निर्णय. त्याच्यावर खूप बदल झाला पाहिजे. त्याच्या त्या बदलाने खूप लोकांचा फायदा होईल आणि जोही उमेदवार हे काम करेल त्याला आम्ही फार महत्त्व देऊ किंवा त्याला पुढच्या पंचवार्षिकला सुद्धा आजही आमचं मत राहील. तो कशाही पद्धतीने त्यांनी काम केलं, पण हे जर त्यांनी बदल करून आणला तर आज त्याला पुढच्या पंचवार्षिकलाही आमच्या मते आम्ही त्याला निवडून देऊ.
घरपट्टीमध्ये सुधारणा झाल्या पाहिजे असे तुम्हाला वाटते. धन्यवाद काका.
घरपट्टी सुधारणा जाण्यापेक्षा घरपट्टी कमी झाली पाहिजे. जी महानगरपालिकेची नाही ती सटाणा नगरपालिकेची, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
ओके, धन्यवाद. इथे अजून मतदार आपल्याला दिसत आहे, आपण त्यांना त्यांची मतं विचारूया. काका, आम्ही बागलाण वृत्तांत या चॅनलकडून आलेलो आहोत. तर अ, सटाणा निवडणुकीची अ, सटाणा नगरपालिकेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, तर येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही कोणाला मतं देऊ इच्छितात?
जो विकास करेल गावाचा, जो प्रभागाचा विचार विकास करेल त्याला आम्ही पहिले प्राधान्य देऊ.
आणि कोणकोणती कामे झाली पाहिजे असे तुम्हाला वाटतं?
सर्वात महत्त्व नगर परिषद जे मुद्दे असतात, कर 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 जो आहे त्याचा प्रश्न आहे हा, तो कमी झाला पाहिजे. स्वच्छतेचे जे मुद्दे आहेत, स्वच्छता, जो कचरा जागोजागी पडत असतो त्याचं एक चांगलं झालं पाहिजे. आरोग्य सुविधा झालं पाहिजे. युवकांसाठी एक मोठं खेळ खेळाचं स्टेडियम सटाण्यात जे नाही आहे ते झालं पाहिजे. युवकांसाठी तो एक चांगला प्रश्न राहील.
तुमच्या भागात अशी काही कामे झालेली असतील अ, किंवा अजून काही कामे हो होणार असतील आणि ते झालेले नाही आहेत, याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील?
मी ग्रामीण भागात नाही येतो, पण नगर परिषदेचा जवळ असल्यामुळे त्याचा अभ्यास आहे, म्हणून भरपूर कामं पेंडिंग आहे. स्टेडियम आहे, आरोग्य सुविधा आहे, त्या झाल्या पाहिजे नक्की. जो उमेदवार करेल त्याला जनता पाठीशी राहील.
हो, नक्की. धन्यवाद. बाबा, सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि चार उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. त्यात योगिता मोरे, अर्चना सोनवणे, हर्षदा पाटील आणि अ, रुपाली कोठावदे हे चार नावांची चर्चा अधिकृत दिसत आहे. तर अ, अशा या उमेदवारांकडून तुम्हाला काय अपेक्षा असतील?
आम्हाला नळ पाहिजे पाणीचा. पाणी वा वॉटर सप्लाय केले त्याने, पण अजून चालू नाही केलं. हां, आणि परत रोड आहेत, निस खडी टाकलेली आहे, ते ते रोडावर चालता येत नाही असे.
आणि तुम्हाला असं कोणता उमेदवार निवडून यावं असं वाटतं?
आता त्याच्यात काय सांगता येईल आपल्याला? <laughs> हो, कामं झाले पाहिजे.
पण कामं झाले पाहिजेत.
काल
असे कोणते कामं नाही आहेत की ते झालेलेच नाही आहेत?
झाले नाही ना मग आता का मागच्या वर्षापासून ते टाकून ठेवलं नळाला, ते ते टाकून ठेवलं, त्याला पाणी नाही, काही नाही, पाणीच येत नाही नळाला, काय करायचं?
म्हणजे पाण्याची सोय झाली पाहिजे.
हां, पाणी सोय झाली पाहिजे, रोड झाले पाहिजे, बस बाकी एवढंच पाहिजे काय.
ओके. हं, धन्यवाद बाबा.
जाय बोल त्याच्यात.
आता निवडणूक लागलेली आहे, तर येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला अ, उमेदवाराकडून काय अपेक्षा असतील किंवा कोणती कोणती झा- कामे झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सांगा मॅडम. भरपूर अ, गटारीच्या सोयी नाही आहे. अजून बरेच प्लॉट, त्याच्यावर खूप मोठे मोठे झाडं उगलेले आहेत. त्याच्यामुळे सोय कराय करायला पाहिजे, कामं करायला पाहिजे. काही नुसते निवडून जातात, परत कधी फिरून पाहायला येत नाही. त्याच्यामुळे
अशी कोणती कामे जे बोललेले आहेत पण अजूनपर्यंत झालेली नाहीत?
कामं कधीचे सांगितलेले पण अजून झालेले नाही. मग प्रत्येकाच्या घराचे सांडपाणी दुसऱ्याच्या घरांकडे जात आहे, हे योग्य नाही. मग आपण कशासाठी निवडून देतो? काहीतरी आपल्या पण अपेक्षा असतात ना.
धन्यवाद.
अतिशय स्वच्छ आणि निर्मळ मनाचा पाहिजे, कुठलाही भ्रष्टाचार न करणारा पाहिजे. आजच त्याची जी इस्टेट आहे ती सगळी म्हणजे कव्हर केली पाहिजे, बघितली पाहिजे किती आहे आणि पाच वर्षानंतर त्यांनी किती वाढवली आहे हे बघितलं पाहिजे. ज्या भ्रष्टाचारावरती आळा बसला पाहिजे आणि याच्यासाठी या सगळ्यांनी एक एकत्र आले पाहिजे आणि एकत्र येऊन यांनी हा उठाव केला पाहिजे. यांना निवडून द्यायचं म्हणजे यांनी फक्त यांच्या घराने भरायचे, यांनी याचा सुधारणा केली पाहिजे गावाची, रोड रस्ते वगैरे सगळं जे काय असेल ते व्यवस्थित केलं पाहिजे. याच्या अगोदर जे काँग्रेसने राष्ट्रवादीवाल्यांनी केलं ते यांनी करायला नको. आता बी जे पीची अतिशय गरज आहे आपल्याला, भारतासाठी तर सगळ्यात मोठी गरज आहे. कारण आज आपण जे बघितलं आहे दिल्लीचा बॉम्बस्फोट, मुंबईचे साखळी स्फोट, तर याच्यासाठी बी जे पीची अतिशय गरज आहे. मी कुठल्याही पक्षाचा नसून ही माझी मनातली प्रतिक्रिया मी व्यक्त केलेली आहे.
तुम्ही आता प्रभाग क्रमांक एक मधून आहात, म्हणजे एरिया ह्या एरियातले आहात, तर काही मूलभूत गरजा आहेत ज्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि त्या व्हाव्यात असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के त्या मूलभूत गरजा चांगल्या व्हाव्या त्याच्यासाठीच चांगलं व्यक्तिमत्व निवडून देणं आम्हाला गरजेचं आहे. आणि जो निवडून देऊ त्यांनी खरंच चांगल्या व्यक्तिमत्व म्हणजे त्यांनी हाच विचार केला पाहिजे का लोकांनी आपल्यावर जो विश्वास टाकला आहे तो विश्वास त्यांनी सार्थ केला पाहिजे. फक्त आपलं घरच भरायचं काम केलं नाही पाहिजे, तो कुठल्याही पक्षाचा कुठलाही उमेदवार असो.
धन्यवाद सर, तुमच्या प्रतिक्रिया आम्ही जनतेपुढे पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. नो, आपल्यासमोर काही ज्येष्ठ नागरिक दिसत आहेत, त्यांना आपण अ, निवडणुकीविषयी प्रश्न विचारा. अ, बाबा, आता सटाणा नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, तर येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला काय काय अपेक्षा असतील?
आपला आमच्याकडे गटारी नाही. आम्ही अभिमन्यूनगरमध्ये राहतो. गटारी नसल्यामुळे तिथे गटारींची व्यवस्था करण्यात यावी आणि पाण्याचा प्रश्न आता बहुतेक सुटलेला आहे. रस आणि जे रस्ते आहेत ते अतिशय खराब झालेले आहेत पावसामुळे, ते व्यवस्थित दुरुस्ती आणि सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते करण्यात यावे ही माझी अपेक्षा आहे. मी अभिमन्यूनगरमध्ये राहतो. माझं नाव देवीदास पगार, सटाणा.
धन्यवाद बाबा. तुम्हाला पण काही अपेक्षा असतील बाबा?
अपेक्षा ह्याच हे ओपन प्लेस वगैरे साफसूफ करायची, याच्यात नेहमी काहीतरी वृक्ष लावायचे, नाही तर मग बागबगीचा तयार करायचा, बाळा मुलांसाठी खेळ खेळण्या तयार करायच्या, असं ओपन प्लेसमध्ये त्या व्हायला पाहिजे. आणि रस्ते सगळे काँक्रिटीकरण व्हायला पाहिजे. काही काही ठिकाणी बरेचसे झालेले आहेत, काही राहिलेले आहेत, तर तेही करायला पाहिजे बुवा अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा काही ज्या काही सुविधा त्यांना करता येईल त्या करायला पाहिजे. असे ट्रॅक वगैरे केलेला तर चांगलं होईल. ओपन प्लेसमध्येच ट्रॅक केलं तर तिथले ते फिरता येईल, तर एकदम गोंधळ होणार नाही. या दृष्टीने जर प्रत्येक नगरसेवकाने जर ते विचार केला की आपल्या आपल्या ह्याच्यामध्येच ओपन प्लेसमध्ये जर ट्रॅक केले तर तिथले ते लोक फिरतील, एकदम गोंधळ एवढा इथं होणार नाही. असं सेपरेट सेपरेट केलं बरं राहील. पाण्याच्या बाबतीत चांगलं केलं आहे, पाण्याची काही अडचण नाही सटाण्यामध्ये. पा पाणी फार दूर कमी होतं पाणी सटाण्यामध्ये, पण आत्ता मात्र मुबलक झालेलं आहे. सगळ्यांना पाणी समाधानकारक मिळतं, पाण्याची काही अडचण नाही. आणि भुयारी गटार होणं महत्त्वाचं आहे न्यू प्लॉटमध्ये. ते नवीन जे प्लॉट आहे तिथं पाण्याचा प्रश्न येतो, त्याच्यामुळे गटारी झाल्या तर फार चांगलं होईल. गटारी महत्त्वाच्या आहेत आता, बाकी गोष्टी गौण आहेत पण गटारी चांगल्या आहेत. आणि शिक्षणाच्या बाबतीत चांगलं आहे बुवा, शिक्षणात सगळ्यांचं लक्ष असतं. बालवाड्या अंगणवाड्या चांगल्या चालतात तिथं, सगळं व्यवस्थित चांगलं आहे, चांगलं आहे.
धन्यवाद बाबा. बाबा, अ, नगरपालिकेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि चार उमेदवारांनी आपले अर्ज देखील दाखल केलेले आहेत. तर येणाऱ्या निवडणुकीत अ, तुम्हाला उमेदवाराकडनं कशा पद्धतीच्या अपेक्षा असतील किंवा काय काय अपेक्षा असतील?
आम्हाला पुनः प्रकल्पाचं पाणी मिळणं. आता आम्ही पाच सहा वर्षापासून राहतो, अजून नगरपालिकेचं पाणी आले नाही. आम्हाला टँकर मागवावं लागतं. त्याच्यात भुयारी गटारी झाल्या पाहिजेत. पंधरा वीस वर्षापासून भुयारी गटारी भुयारी गटारी चालू आहे आणि आम्ही सर्वात जास्त घरपट्टी आम्ही भरतो नव्वद सातले, आणि गावात कमी असतात, मग ते भुयारी घरपट्ट्या कमी झाल्या पाहिजे. आरोग्याविषयी हे पाहिजे आणि स्वच्छता, बाकी काही
आता सामान्य गरजा असतील म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी काही ते सुविधा झाल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही. सुविधा आहेत बाबा, हे टाकलेले आहेत काही काही ठिकाणी खुर्च्या, परत नवीन नगरसेवकांनी बी टाकले आहेत.
धन्यवाद. नमस्कार बाबा, आम्ही बागलाण वृत्तांत चॅनलकडून आलेलो आहोत. तर अ, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, तर येणाऱ्या अ, निवडणुकीत नगराध्यक्षाकडून अ, तुम्हाला काय अपेक्षा असतील?
येणाऱ्या निवडणुकीत नगराध्यक्ष म्हणजे शहराचा विकास कसा होईल, विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. अजून सटाणा शहरात गटारी नाही बऱ्याच ठिकाणी, गटारींची फार आवश्यकता आहे. रस्त्यावर पाणी फेकतं, अस्वच्छता वाढते, त्यामुळे सटाणा शहर एक विकसित शहर आहे. त्या दृष्टिकोनातून नगराध्यक्ष नगराध्यक्षाने लक्ष दिलं पाहिजे. आणि त्या दृष्टी
अ, इथे पाण्याचा प्रश्न बऱ्याच लोकांकडून ऐकण्यात आला, तर तुम्हाला वाटतं की की पाण्याचा काही प्रश्न आहे?
सध्या तरी काही पाण्याचा प्रश्न नाही, पाणी सध्या मुबलक मिळतं पाण्याचा काही प्रश्न राहिला नाही, कारण पुण्याचं ते पाणी आता त्यांनी झालं आहे जवळजवळ ते, त्यामुळे पाण्याचा प्रश्न सुटण्याचा जवळजवळ सुटण्यासारखाच आहे.
येणारच आहे, झालं जवळजवळ.
आणि घरपट्टीची समस्या इथे भरपूर लोकांकडनं ऐकण्यात आली की घरपट्टीची खूप मोठी समस्या आम्हाला बघ बघण्यात मिळते, तर तुम्हाला ह्याविषयी काय मत आहे तुमचं?
घरपट्टीच्या बाबतीमध्ये नवीन जे घरं बांधली जातात त्यांना वाजवीपेक्षा जास्त घरपट्टी आकारली जाते आणि जुने जे आहेत त्यांचे त्यांना खूपच कमी प्रमाणात असते, म्हणजे समानता जी आहे ती काही फारशी दिसत नाही.
नाही
आणि नव्या लोकांना खूपच घरपट्टी दहा दहा वीस वीस हजार अशी भरावी लागते.
इकडच्या भागात, गावातल्या भागात
तो एक थोडीशी तफावत वाटते. हां.
आणि काही मूलभूत सुविधा असतील त्या झाल्या पाहिजेत. आता इथे ओपन प्लेस दिसत आहे, तर तिथे काही चेंजेस झाले पाहिजे असं तुम्हाला?
स्वच्छता पाहिजे बा, तिथं बगीचा वगैरे तयार केला पाहिजे लहान मुलांसाठी. नंतर बायपासचा महत्त्वाचा प्रश्न आहे सटाण्याचा, फार अपघात होतात पण ते बायपास होतच नाही, त्याच्यात अनेक अडचणी येतात. ते महत्त्वाचं आहे, तो महत्त्वाचा प्रश्न बायपास, भूमिगत गटारी या महत्त्वाचे. आणि बरोबर ओपन प्लेस हे स्वच्छ केले गेले पाहिजे तिथे कम.
धन्यवाद सर. आपण प्रभाग क्रमांक एक ह्या ठिकाणी आलेलो आहोत. तर अ, इथे काही महिला बसलेल्या आहेत, तर त्यांना आपण विचारूयात की अशा काही समस्या असतील त्या सॉल्व्ह झालेल्या नाहीत किंवा त्या सॉल्व्ह व्हाव्या असं तुम्हाला वाटतं?
एक म्हणजे पाण्याची समस्या आहे इथं. अजूनपर्यंत नगरपालिकेचं पाणी नाही आहे, तर ते पाहिजे असं.
आणि महिलांच्या काही समस्या असतील त्यांवर उपाय केला पाहिजे ह्या असं तुम्हाला वाटतं?
काही नाही, पाण्याच्या समस्या आहे. परत या रस्त्याच्या, म्हणजे दुपारच्या वेळेस असं थोडं खूपच शांतता असते. हा रस्ता चालू झाला पाहिजे बुवा, मध्ये बंद आहे तो रस्ता पूर्ण, म्हणजे वाहतूक चालू झालं पाहिजे, थोडं प्रोटेक्शन पाहिजे या रस्त्याला पण. दुपारच्या वेळेस खूपच म्हणजे असं खूप शांतता असते असं. आणि त्यातल्या त्यात पाण्याच्या भरपूर समस्या आहे या एरियात, तेच, बाकी काही नाही.
आणि लहान मुलांसाठी काही सुविधा झाल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हा, या एरियात गार्डन वगैरे असं काहीतरी झालं पाहिजे नवीन असं पोरांना, म्हणजे इथे जवळपास काहीच नाही आहे बुवा असं. असंच इथे खेळत असता मग गाड्या वगैरे भीती वाटते ना असं, म्हणून गार्डन काहीतरी झालं पाहिजे बुवा असं.
नक्कीच तुमच्या सर्व समस्या आम्ही प्रशासनाच्या म, आमच्या बागलाण वृत्तांत ह्या चॅनलमार्फत अ, प्रशासनाला पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपल्यासोबत अ, येथे ज्येष्ठ महिला इथे अ, आहेत, तर त्यांना विचारूयात की ह्या ठिकाणी अ, बऱ्याच प्रकारे इथे शेजारी घाण दिसते किंवा इथे लहान मुलं खेळताना दिसतात, तर अशा लहान मुलांसाठी काही सुविधा झाल्या पाहिजेत, काही प्रश्न असतील?
हो, इथं स्वच्छता पाहिजेल बा असं. इथं एखादं गार्डन वगैरे असं, हे गाड्या घोड्या जाता असं, आम्ही असं फिरायला येतो लहान पोरं घेऊन बा असं. इथं जरासं व्यवस्थित स्वच्छता पाहिजेल बा असं, असं पाहिजेल.
मित्रांनो, आज आपण प्रभाग क्रमांक एक ह्या ठिकाणी आलेलो होतो. येथील जनतेच्या प्रश्न किंवा समस्या ह्या आपण आज जाणून घेतलेल्या आहे. पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत प्रभाग क्रमांक दोन येथील जनतेच्या समस्या. कॅमेरामन सागर खरेसह मी चेतना राजपूत. आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत.
आता निवडणूक लागलेली आहे, तर येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला अ, उमेदवाराकडून काय अपेक्षा असतील किंवा कोणती कोणती झा- कामे झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सांगा मॅडम. भरपूर अ, गटारीच्या सोयी नाही आहे. अजून बरेच प्लॉट, त्याच्यावर खूप मोठे मोठे झाडं उगलेले आहेत. त्याच्यामुळे सोय कराय करायला पाहिजे, कामं करायला पाहिजे. काही नुसते निवडून जातात, परत कधी फिरून पाहायला येत नाही. त्याच्यामुळे
अशी कोणती कामे जे बोललेले आहेत पण अजूनपर्यंत झालेली नाहीत?
कामं कधीचे सांगितलेले पण अजून झालेले नाही. मग प्रत्येकाच्या घराचे सांडपाणी दुसऱ्याच्या घरांकडे जात आहे, हे योग्य नाही. मग आपण कशासाठी निवडून देतो? काहीतरी आपल्या पण अपेक्षा असतात ना.
धन्यवाद.
अतिशय स्वच्छ आणि निर्मळ मनाचं पाहिजे, कुठलाही भ्रष्टाचार न करणारा पाहिजे. आजच त्याची जी इस्टेट आहे ती सगळी म्हणजे कव्हर केली पाहिजे, बघितली पाहिजे किती आहे आणि पाच वर्षानंतर त्यांनी किती वाढवली आहे हे बघितलं पाहिजे. ज्या भ्रष्टाचारावरती आळा बसला पाहिजे आणि याच्यासाठी या सगळ्यांनी एक एकत्र आले पाहिजे आणि एकत्र येऊन यांनी हा उठाव केला पाहिजे. यांना निवडून द्यायचं म्हणजे यांनी फक्त यांच्या घराने भरायचे, यांनी याचा सुधारणा केली पाहिजे गावाची, रोड रस्ते वगैरे सगळं जे काय असेल ते व्यवस्थित केलं पाहिजे. याच्या अगोदर जे काँग्रेसने राष्ट्रवादीवाल्यांनी केलं ते यांनी करायला नको. आता बी जे पीची अतिशय गरज आहे आपल्याला, भारतासाठी तर सगळ्यात मोठी गरज आहे. कारण आज आपण जे बघितलं आहे दिल्लीचा बॉम्बस्फोट, मुंबईचे साखळी स्फोट, तर याच्यासाठी बी जे पीची अतिशय गरज आहे. मी कुठल्याही पक्षाचा नसून ही माझी मनातली प्रतिक्रिया मी व्यक्त केलेली आहे.
तुम्ही आता प्रभाग क्रमांक एक मधून आहात, म्हणजे एरिया ह्या एरियातले आहात, तर काही मूलभूत गरजा आहेत ज्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि त्या व्हाव्यात असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के त्या मूलभूत गरजा चांगल्या व्हाव्या त्याच्यासाठीच चांगलं व्यक्तिमत्व निवडून देणं आम्हाला गरजेचं आहे. आणि जो निवडून देऊ त्यांनी खरंच चांगल्या व्यक्तिमत्व म्हणजे त्यांनी हाच विचार केला पाहिजे का लोकांनी आपल्यावर जो विश्वास टाकला आहे तो विश्वास त्यांनी सार्थ केला पाहिजे. फक्त आपलं घरच भरायचं काम केलं नाही पाहिजे, तो कुठल्याही पक्षाचा कुठलाही उमेदवार असो.
धन्यवाद सर, तुमच्या प्रतिक्रिया आम्ही जनतेपुढे पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. नो, आपल्यासमोर काही ज्येष्ठ नागरिक दिसत आहेत, त्यांना आपण अ, निवडणुकीविषयी प्रश्न विचारा. अ, बाबा, आता सटाणा नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, तर येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला काय काय अपेक्षा असतील?
आपला आमच्याकडे गटारी नाही, आम्ही अभिमन्यूनगरमध्ये राहतो. गटारी नसल्यामुळे तिथे गटारींची व्यवस्था करण्यात यावी. आणि पाण्याचा प्रश्न आता बहुतेक सुटलेला आहे. रस आणि जे रस्ते आहेत ते अतिशय खराब झालेले आहेत पावसामुळे, ते व्यवस्थित दुरुस्ती आणि सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते करण्यात यावे ही माझी अपेक्षा आहे. मी अभिमन्यूनगर नगरमध्ये राहतो. माझं नाव देवीदास पगार, सटाणा.
धन्यवाद बाबा. तुम्हाला पण काही अपेक्षा असतील बाबा?
अपेक्षा ह्याच, हे ओपन प्लेस वगैरे साफसूफ करायची, याच्यात नेहमी काहीतरी वृक्ष लावायचे, नाही तर मग बागबगीचा तयार करायचा, बाळा मुलांसाठी खेळ खेळण्या तयार करायच्या, असं ओपन प्लेसमध्ये त्या व्हायला पाहिजे. आणि रस्ते सगळे काँक्रिटीकरण व्हायला पाहिजे. काही काही ठिकाणी बरेचसे झालेले आहेत, काही राहिलेले आहेत, तर तेही करायला पाहिजे बुवा अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा काही ज्या काही सुविधा त्यांना करता येईल त्या करायला पाहिजे. असे ट्रॅक वगैरे केलेला तर चांगलं होईल.
ओपन प्लेसमध्येच ट्रॅक केलं तर तिथल्या तिथे फिरता येईल, तर एकदम गोंधळ होणार नाही. या दृष्टीने जर प्रत्येक नगरसेवकाने जर ते विचार केला की आपल्या आपल्या याच्यामध्येच ओपन प्लेसमध्ये जर ट्रॅक केले तर तिथल्या तिथे लोक फिरतील, एकदम गोंधळ एवढा इथं होणार नाही. असं सेपरेट सेपरेट केलं बरं राहील. पाण्याच्या बाबतीत चांगलं केलं आहे, पाण्याची काही अडचण नाही सटाण्यामध्ये. पा पाणी फार दूर कमी होतं पाणी सटाण्यामध्ये, पण आत्ता मात्र मुबलक झालेलं आहे. सगळ्यांना पाणी समाधानकारक मिळतं, पाण्याची काही अडचण नाही. आणि भुयारी गटार होणं महत्त्वाचं आहे न्यू प्लॉटमध्ये. ते नवीन जे प्लॉट आहे तिथं पाण्याचा प्रश्न येतो, त्याच्यामुळे गटारी झाल्या तर फार चांगलं होईल. गटारी महत्त्वाच्या आहेत आता, बाकी गोष्टी गौण आहेत पण गटारी चांगल्या आहेत. आणि शिक्षणाच्या बाबतीत चांगलं आहे बुवा, शिक्षणात सगळ्यांचं लक्ष असतं. बालवाड्या अंगणवाड्या चांगल्या चालतात तिथं, सगळं व्यवस्थित चांगलं आहे, चांगलं आहे.
धन्यवाद बाबा. बाबा, अ, नगरपालिकेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि चार उमेदवारांनी आपले अर्ज देखील दाखल केलेले आहे. तर येणाऱ्या निवडणुकीत अ, तुम्हाला उमेदवाराकडनं कशा पद्धतीच्या अपेक्षा असतील किंवा काय काय अपेक्षा असतील?
आम्हाला पुनः प्रकल्पाचं पाणी मिळणं. आता आम्ही पाच सहा वर्षापासून राहतो, अजून नगरपालिकेचं पाणी आले नाही. आम्हाला टँकर मागवावं लागतं. त्याच्यात भुयारी गटारी झाल्या पाहिजेत. पंधरा वीस वर्षापासून भुयारी गटारी भुयारी गटारी चालू आहे आणि आम्ही सर्वात जास्त घरपट्टी आम्ही भरतो नव्वद सातले आणि गावात कमी असतात, मग ते भुयारी घरपट्ट्या कमी झाल्या पाहिजे. आरोग्याविषयी हे पाहिजे आणि स्वच्छता, बाकी काही
आता सामान्य गरजा असतील म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी काही ते सुविधा झाल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही. सुविधा आहेत बाबा, हे टाकलेले आहेत काही काही ठिकाणी खुर्च्या, परत नवीन नगरसेवकांनी बी टाकले आहेत.
धन्यवाद. नमस्कार बाबा, आम्ही बागलाण वृत्तांत चॅनलकडून आलेलो आहोत. तर अ, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, तर येणाऱ्या अ, निवडणुकीत नगराध्यक्षाकडून अ, तुम्हाला काय अपेक्षा असतील?
येणाऱ्या निवडणुकीत नगराध्यक्षकडून म्हणजे शहराचा विकास कसा होईल, विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. अजून सटाणा शहरात गटारी नाही बऱ्याच ठिकाणी, गटारींची फार आवश्यकता आहे.
भूमिगत गटारी.
रस्त्यावर पाणी फेकतं, अस्वच्छता वाढते, त्यामुळे सटाणा शहर एक विकसित शहर आहे. त्या दृष्टिकोनातून नगराध्यक्ष नगराध्यक्षाने लक्ष दिलं पाहिजे. आणि त्या दृष्टी
अ, इथे पाण्याचा प्रश्न बऱ्याच लोकांकडनं ऐकण्यात आला, तर तुम्हाला वाटतं की की पाण्याचा काही प्रश्न आहे?
सध्या तरी काही पाण्याचा प्रश्न नाही, पाणी सध्या मुबलक मिळतं, पाण्याचा काही प्रश्न राहिला नाही. कारण पुण्याचं ते पाणी आता त्यांनी झालं आहे जवळजवळ ते, त्यामुळे पाण्याचा प्रश्न सुटण्याचा जवळजवळ सुटण्यासारखाच आहे.
पुण्याचं पाणी येणारच आहे, झालं जवळजवळ.
आणि घरपट्टीची समस्या इथे भरपूर लोकांकडनं ऐकण्यात आली की घरपट्टीची खूप मोठी समस्या आम्हाला बघ बघण्यात मिळते, तर तुम्हाला ह्याविषयी काय मत आहे तुमचं?
घरपट्टीच्या बाबतीमध्ये नवीन जे घरं बांधली जातात त्यांना वाजवीपेक्षा जास्त घरपट्टी आकारली जाते आणि जुने जे आहेत त्यांचे त्यांना खूपच कमी प्रमाणात असते, म्हणजे समानता जी आहे ती काही फारशी दिसत नाही.
नाही
आणि नव्या लोकांना खूपच घरपट्टी दहा दहा वीस वीस हजार अशी भरावी लागते.
इकडच्या भागात, गावाच्या भागात
तो एक थोडीशी तफावत वाटते. हां.
आणि काही मूलभूत सुविधा असतील त्या झाल्या पाहिजेत. आता इथे ओपन प्लेस दिसत आहे, तर तिथे काही चेंजेस झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
स्वच्छता पाहिजे बा, तिथं बगीचा वगैरे तयार केला पाहिजे लहान मुलांसाठी. नंतर बायपासचा महत्त्वाचा प्रश्न आहे सटाण्याचा, फ अपघात होतात पण ते बायपास होतच नाही, त्याच्यात अनेक अडचणी येतात. ते महत्त्वाचं, तो महत्त्वाचा प्रश्न बायपास, भूमिगत गटारी या महत्त्वाचे. आणि बरोबर ओपन प्लेस हे स्वच्छ केले गेले पाहिजे तिथे कम.
धन्यवाद सर. आपण प्रभाग क्रमांक एक ह्या ठिकाणी आलेलो आहोत. तर अ, इथे काही महिला बसलेल्या आहेत, तर त्यांना आपण विचारूयात की अशा काही समस्या असतील त्या सॉल्व्ह झालेल्या नाहीत किंवा त्या सॉल्व्ह व्हाव्या असं तुम्हाला वाटतं?
एक म्हणजे पाण्याची समस्या आहे इथं, अजूनपर्यंत नगरपालिकेचं पाणी नाही आहे, तर ते पाहिजे असं.
आणि महिलांच्या काही समस्या असतील त्यांवर उपाय केला पाहिजे ह्या असं तुम्हाला वाटतं?
काही नाही, पाण्याच्या समस्या आहे, परत या रस्त्याच्या, म्हणजे दुपारच्या वेळेस असं थोडं खूपच शांतता असते. हा रस्ता चालू झाला पाहिजे बुवा, मध्ये बंद आहे तो रस्ता पूर्ण, म्हणजे वाहतूक चालू झालं पाहिजे, थोडं प्रोटेक्शन पाहिजे या रस्त्याला पण. दुपारच्या वेळेस खूपच म्हणजे असं खूप शांतता असते असं. आणि त्यातल्या त्यात पाण्याच्या भरपूर समस्या आहे या एरियात, तेच, बाकी काही नाही.
आणि लहान मुलांसाठी काही सुविधा झाल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हा, या एरियात गार्डन वगैरे असं काहीतरी झालं पाहिजे नवीन असं पोरांना, म्हणजे इथे जवळपास काहीच नाही आहे बुवा असं. असंच इथे खेळत असता मग गाड्या वगैरे भीती वाटते ना असं, म्हणून गार्डन काहीतरी झालं पाहिजे बुवा असं.
नक्कीच तुमच्या सर्व समस्या आम्ही प्रशासनाच्या म, आमच्या बागलाण वृत्तांत ह्या चॅनलमार्फत अ, प्रशासनाला पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपल्यासोबत अ, येथे ज्येष्ठ महिला इथे अ, आहेत, तर त्यांना विचारूयात की ह्या ठिकाणी अ, बऱ्याच प्रकारे इथे शेजारी घाण दिसते किंवा इथे लहान मुलं खेळताना दिसतात, तर अशा लहान मुलांसाठी काही सुविधा झाल्या पाहिजेत, काही प्रश्न असतील?
हो, इथं स्वच्छता पाहिजेल बा असं. इथं एखादं गार्डन वगैरे असं, हे गाड्या घोड्या जाता असं, आम्ही असं फिरायला येतो लहान पोरं घेऊन बा असं. इथं जरासं व्यवस्थित स्वच्छता पाहिजेल बा असं, असं पाहिजेल.
मित्रांनो, आज आपण प्रभाग क्रमांक एक ह्या ठिकाणी आलेलो होतो. येथील जनतेच्या प्रश्न किंवा समस्या ह्या आपण आज जाणून घेतलेल्या आहे. पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत प्रभाग क्रमांक दोन येथील जनतेच्या समस्या. कॅमेरामन सागर खरेसह मी चेतना राजपूत. आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत.